माझं तर मत आहे, सुप्रीम कोर्ट जेव्हा निकाल देईल तो न्याय आपल्याला मिळेल ही मला खात्री आहे. पण मी तुमच्या न्यायालयामध्ये आलेलो आहे, मला न्याय देणार आहात की नाही? जे काय घडलं, गद्दारांनी घडवलं, हे विसरू नका. वर्षा सोडला, राजीनामा पण दिला. आणि खरंच तुम्हाला सांगतो, मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं. ते पाणी ही माझी ताकद आहे, ही खरी माझी ताकद आहे. जेव्हा जेव्हा मी शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलो, गेल्या वर्षी सुद्धा मला वाटतं मी संभाजीनगरवर त्या परिसरात फिरलो, मधल्या काळामध्ये शिर्डीला गेलो होतो, नगरच्या भागात फिरलो. आणि मग शेतकरी जेव्हा मला विचारतो की उद्धवजी सांगा आम्ही खायचं काय, आमच्या घरातलं अन्न संपलेलं आहे, धान्य संपलेलं आहे. जेव्हा अन्नदाता म्हणतो की आम्ही खायचं काय, जगायचं काय, तेव्हा मोदीजी के-, ते-, केव्हा तरी तुम्ही या शेतकऱ्याची विचारपूस करायला आलात? जसा उत्तरेतला शेतकरी उतरलेला आहे त्या शेतकऱ्यावरती तुम्ही बंदुका रोखता, त्या शेतकऱ्यावरती तुम्ही अश्रुधुराचे गोळे मारता, म्हणजे स्वतःच्या वडिलांविरुद्ध स्वतःच्या पोराला उभं करताय बंदूक घेऊन, त्यांच्यावरती जणू काही शेतकरी आनंदात आहे, त्याच्या डोळ्यात आधीच अश्रू आहेत, तरी सुद्धा तुम्ही अश्रुधूर सोडताय. असं सरकार तुम्हाला परत पाहिजे? हे बंदुका रोखणारं सरकार तुम्हाला हमीभाव देईल असं वाटतंय? उघड उघड तुम्ही धमक्या देताय, एक तर भाजपात आहे नाहीतर जेलमध्ये जा. तरी सुद्धा संजय राऊत सारखे काही लोक असतात आणि आहेत, ते सांगतात की मी मोडणार तर नाहीच, पण वेळ आली तर मोडेन, पण वाकणार नाही. अरे मी तर म्हणतो मोडणार तर नाही, पण तुम्हाला वाकवल्याशिवाय आम्ही आता राहणार नाही. पण आता मी तुम्हाला सांगतोय, अब अच्छे दिन आएंगे, आता अच्छे दिन येणार. कारण मी जो एक नारा दिलेला आहे तो नारा आता देशभर घुमला पाहिजे आणि नुसता देशभर घुमून नाही चालणार, तो तुम्हाला अंमलात आणावाच लागेल. म्हणजे असं म्हणा की काही कार्यकर्त्यांना आता यांच्या दडपणाखाली पोलीस माझ्या कार्यकर्त्यांना तडीपारीच्या नोटीस काढतात आणि ती नोटीस काढल्यानंतर त्याच्या, त्याच्यावरती सही करावी लागते. तशी मी भाजपला तडीपारीची नोटीस काढतोय, तुम्ही त्याच्यावर सही केली पाहिजे. करणार आहात? मग जरा एकदा जोरात बोलणार, अब की बार भाजपा तडीपार. बोला, अब की बार. सही करणार नोटीसीवर, तडीपार करणार भाजपला.